परत काल संध्याकाळी विषय काय झाला, माल्या रोड मधून गाडी चालवतो तर सौर्या इथं झोपलेला असं आणि मागं माझ्या पेटे होते ना.
I am very fast learner.
आपल्याला फोन कितीला मग माहित आहे काय?
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर आज बघू शकता मागं आम्ही महाराष्ट्र बॉर्डरवर आहे. सौरभ आणि मी चालत चाललोय आणि कसं आहे गाडीत ओव्हरलोड येऊ नये म्हणून मल्हारला म्हटलं तू गाडीत वजन कर आणि आम्ही येतो. गाडीत कसं आहे जरा माल, हा माल पण आहे त्यामुळे नको म्हटलं.
विषय 20,000चा.
आणि इथं पुढं बघू शकताय बॉर्डरवर गाड्या क्रॉस करायला लागल्यात आणि हे पूर्ण बॉर्डरचं गेट आहेत. गाड्या क्रॉस करून चिट्ट्या देऊन आपलं पुढे चालल्यात. आणि आम्ही आत्ता सध्या बॉर्डरवर आहे म्हटल्यावर आम्हाला अजून कामरेज पास करायला वेळ लागेल, खूप वेळ लागेल.
नंतर गाडी काय निघतं निघतंय काय तिकडे?
कुठं आहे मल्लू? हा, आणि मल्लूच्या गाडीचा एक व्हिडिओ काढायचा आहे. मल्लू आता लेन 3 मध्ये. थांबा, तुम्हाला एक बारकी झलक दाखवतो मल्लूजी. आणि सौरभ दादा पण आपल्या संकट आलेले आहे. भाऊ जरा आलाय, भारी वाटायले. 1200 रुपये चुकून.
एवढ्या 3000.
मल्लू आला बघा आता, आहे काय दुसऱ्या नंबर गेटला आलाय. तर चला मित्रांनो, आता बॉर्डर सोडूया आणि बॉर्डर सोडून मस्तपैकी कामरेज पास करून आपल्याला थांबायचं आंघोळी करायला. आणि मी जरा झोपणार आहे, आम्ही दोघं जण झोपणार आहे, सौरभ आणि मी, त्यामुळे व्हिडिओ काय करू शकणार नाही. कामरेजला आपण भेटूया डायरेक्ट. चला, आणि असं स्किप करू नका, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो मल्लू आमचे आलेले आहेत. भावा बॉर्डर क्रॉस केलास, त्यांनी काय म्हणलं?
म्हणजे तुम्हाला सोमवार करणार तुमचा उद्या संध्याकाळी या म्हणले.
हा? हा,
मी म्हणलं हार कसा घालणार आहे चपला?
चपलाचा हार घालणार आहेत. बॉर्डरवर कोण काय पण बोलते, नुसतं हर्षद बजबळेचं नाव घ्यायचं.
मग तर म्हणले
त्याच्या आईला गाडीला दंडच लावायला पाहिजे 30,000चा.
नाही नाही, मी सांगितलं की मग मला म्हणले त्यांना पण घेऊन या, त्यातले हारातले चपला काढून मारतो म्हणले.
काय ए, अरे एवढा सत्कार बा. कसं आहे मित्रांनो, समाजात आपली इज्जत लय आहे. चप्पल काढून मारतात म्हणजे बघा की काय इज्जत आहे. इज्जत नाद करायचं नाही, इज्जत टॉप लेवलची आहे.
पुण्यातनं खाली गेले कंपनी.
त्यात आपली शून्यातनं खाली गेलेली कंपनी आहे पहिलाच, असा विषय भाऊ आपला. आणि दुसरा विषय म्हणजे आमच्या दोघांमुळं आता सौर्याला ही पण आज बदनाम होणार आहे, होय ना सौर्य? तुझी शून्यातनं खाली गेलेली कंपनी नाही. हो कसं दाबायला बघ गाडी.
अरे तिथं आपण नाही करायला.
मित्रांनो काय म्हणजे एक आहे, एकदा बॉर्डर सोडलं तिथून पाक कामरेज पर्यंत एकदम वैतागलेला रोड आहे, वैतागलेला. कोण कसं पण जाते, स्वप्नात असते सगळे. त्या स्वप्नात जाते, ह्यो त्या स्वप्नात जाते आणि एक सरळ असते, सरळ जाते तो गांजा फुगलेला असते, तिकडे जाते तो 90 मारलेला असते आणि रस्त्यात बंद पडलेला असते तो देशी मारलेला असते. आणि जो ते त्या तंद्रीतच जात असते तो वडका मारलेला असते. आणि आमच्यासारखी भाकरी चपाती खाऊन निघतात तेल चटणी सकट. खरं आहे ना भाव? हा
बोलून झालंय.
सौर्या भाऊ ब्लॉग मध्ये बोल केला का?
कराय बा.
हे नको नको, राहू दे, नको राहू दे, व्ह्यूज कमी येतील, व्ह्यूज कमी येतील, व्ह्यूज कमी येतील, नको. ए सौर्या भेटला की भाऊ रागाला आलास, रागाला आलास, आलास तरी फरक पडत नाही. <laughs> चला मित्रांनो, भेटूया कामरेजमध्ये. आता जरा झोप काढतो मस्तपैकी, डोळे लाल झाले आमचं. चला तर मित्रांनो, आता मस्तपैकी गाडी सगळं काचा बिचा पुसून ते झालेलं आहे. आणि ड्रायव्हर तुम्हाला एक मिनिट दाखवतो मी. ड्रायव्हर साहेब नमस्ते. सौरभ दादा बसलेले आहेत आणि अशा तऱ्हेने आम्हाला इथं कळायचं झालेलं आहे बंद. भावा चालतोच ना? रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय श्रीराम. भावा ए चालवेल का देव? म्हणल्या गर्दी आहे रे भावा आईच्या गावात. ए थांबे, मला बसू दे. ए मल्हार शेठ.
बसणार का घेऊ?
जिथं दाबाई दाब, फक्त टच करायला नाही कोणाला.
हा, तुला कसं चालवतं 10-40 मिनिट विचार, टच करू नको बस. जय श्रीराम.
आणि व्हिडिओ अजिबात करायला नाही, येताना करायचा. आता जाताना एक पण व्हिडिओ करायचा.
हा, येताना कर.
पहिला नियम.
भावा येताना आहे ना भावा.
दिवसभर.
ए, लवकर निघा काय आणि एक्सप्रेसला व्हिडिओ करायचं बघ, असले वाईट व्हिडिओ येतात.
त्या तुझा गेलता ते याचा आपला.
पहिला गेट टाक, पहिला गेट टाक, दुसरीकडे जात नाही गाडी.
हळू हळू हळू, थांबत नाही तर.
लवड्या एवढं दाबते ते लवड्या, गाडी थांबला बिचारा त्यो.
कोण थांबलं?
जय खाली मग.
अरे सौर्या, गाडी काढली ना आपल्या याच इकडच्या लेन मध्ये आली पाहिजे गाडी.
असं चालत नाही.
ते आता बघ जाताना कसं बघत जातो तुला.
जाताना तर बोंबलते बघ.
बोमान नाही जे पास म्हणून.
लवकर जाऊ दे, लवकर जाऊ दे.
ए असू दे की, ए, असं काय गडबड करून बाबा सौर्या, उगाच आम्ही तुला सांगावलं म्हणजे हे नाही.
काय?
बिंदास चालव, फक्त सांगालोय.
मधलं मधलं बटन दाबायचं रे, लय ते लाल बटन दाबायचं. हा,
मधलं दाब, मधलं वाटलं तर स्पीड वाढली ना लिव्हरला पूर्ण दाबू नको.
हा. काय काय?
स्पीड एकदा गेली 55-60 की लिव्हर अखंड दाबायची नाही,
हा हा
अर्धा.
अर्धा आणि शेंडा धरायचा फक्त.
हा हा
मग आवडेल तिच्या गाडीने देत नाही आवडेल.
हा.
करायचं ना.
हा शेंडा धरायचा काय पळायलाच की गाडी आहे होय ना.
हा, 60 धरायचं.
हा असं अखंड दाबून धरायचं नाही लिव्हरला, मग डिझेल नाही खाते. Go down.
No any doubt. Yes sir, I am a very fast learner.
आपल्याला पंप कितीला मग माहित आहे का? 41 किलोमीटर पंप आहे.
हा.
41 किलोमीटर पंप आहे, गाडी जाताय जाऊ दे.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे आता भुजमध्ये. तर सौरभ दादा, भू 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 भुज बघून तुम्हाला कसं वाटायला लागले?
एक नंबर, एक नंबर. ये देखो ना बस यार, काम करावं लागले तेवढी मला.
आ अरे बात बात पर गाले देते यार, कैसा चलेगा? खाली काय पडलं बघ, खाली काय पडलं बघ. सफाईच्या नादात काहीतरी हरवशील.
तुला लागा चपलीनं मारलं पाहिजे लागा कातड्याच्या कोल्हापुरी पॅरागॉन. अरे अरे, ती वेल्डिंग मारायचा बादशाह ते आपल्याला. तर काय विषय मित्रांनो, आणि आता दुसरा विषय म्हणजे आम्ही आता मस्तपैकी आहे भुजमध्ये आणि भुजमध्ये आपल्याला डिलिव्हरी ते आपल्याला सगळं त्यांनी खाली केलेलं आहे. दोन दुकान होते ते आपल्याला, ते दोन दुकान सगळं खाली केले, त्यामुळं सगळा विषय संपलेला आहे. विषय म्हणजे राहिला अजून 8 आणि 7 किती रे? 7 आणि 7 14, 14 15 ना? हा, 15 टन आपला माल खाली झालेला आहे. 15 टन म्हणजे अजून 20 टन गाडीत माल आहे. 20 टन माल ह्यो गडसिसा गाव आहे तिकडं दहिसरामध्ये. दहिसरापासून काय तर राईट का लेफ्ट मारायला लागते. गडसिसा म्हणून आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. तिथं 20 टन माल राहिला आहे. तो एकदा माल एकाच दुकानात माल आहे मोठ्या पार्टीचा. तिथे एकदा गाडी खाली झाली की आपल्याला मातीचं ऑर्डर कुठे भेटते बघूया. ते ऑर्डर भेटले तिथे जाऊया आणि मस्तपैकी आपण जेवणाचं सामान ते सगळं आणले. मग मी गाडीत बसलेलो, सौरभ आणि मल्हार गेले तिथं मार्केट यार्डात सामान आणायला. काय भात आणलं, सॉरी तांदूळ, टमॅटो, वांगी, काय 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 आणले बघूया. तुम्हाला जेवण बनवताना दाखवतो मी. आणि आता सध्याला तर आपल्याला गडसिसाला जायचं आहे. आणि आता गाडीत मस्तपैकी चालू केलेलं आहे. मल्हारनं पण फाळकं झाकलाय. ते सकाळ सकाळी ब्रश केलं नाही ना, त्यामुळे तोंड लागले फडफडायला आपलं. डिझेल किती 10,000चं टाकलं का रे? डिझेल टाकता नव्हतंच का? डिझेल पण 10,000चं टाकले. मी झोपलेलो मित्रांनो आणि मल्हार भाऊ पावसात उभारले, काय तर टेन्शन मध्ये, फोन लावा लावी करायला लागले कोणाला तर. ए, काय करलायस? झालं का मागचं? चला मित्रांनो, मागचं झालेलं आहे. तुम्हाला हायवेवर भेटू डायरेक्ट.
एवढ्या साफसफाई दाखव.
हा, सौरभनं मस्तपैकी साफसफाई केलाय बघा. आम्हाला कुठल्याच ट्रिपला जमली अशी साफसफाई केलाय मस्तपैकी. नाही बाबा, आम्ही कधीच केली नव्हती, आता एवढं स्वच्छ बघायला लागले. ए खरं शपथ भावा, काय विषय नाही. भावासाठी इज्जत द्या भावाला, भावाला इज्जत, इज्जत भावा तुला जगला पाहिजेस, माणूस चांगला आहेस तू.
चांगली माणूस जगत नाही जास्त दिवस.
हा, आपण जगवायचं त्यांना.
चांगली माणसं जास्त दिवस जगत
गोळी द्यायची कसली तर खायला, डुकराची गोळी द्यायची, डुकराची गोळी.
एवढं ते तुकडा का त्या ह्याची देणार काय? ही वाढायची का?
मित्रांनो, आपण आता आहे हायवेला आणि सध्याला तर पार्टीवाला लवकर बोलवले आपल्याला, चालली गाडी खाली करायला आणि जेवणात सामान घेतले, त्यामुळे तुम्हाला म्हटलं तसं जेवण संध्याकाळीच करणार आहे. त्यामुळे आता भुका लागलेल्या बारीक मध्ये, त्यामुळे काही विषय नाही. आता हे रस्त्यावरून बघू शकता आपण चालले हायवेला आहे सध्या. मग ह्यांनी जाऊन केळं सफरचंद ते आणल्यात, नाश्ता करायला लागल्यात आता. आणि कधी नाही ते कसं काय जरा हेल्दी काय सुचलंय मल्ल्याला तर काय माहिती. बहुतेक सौर्यानं आम्हाला आयडिया दिला, तेलकट समोसा ते खाण्यापेक्षा केळं सफरचंद खावा. त्यामुळं सौर्याचं अभिनंदन. त्याला एक केळ माझ्याकडं फ्री, माझ्याकडं फ्री केळ एक.
असं का आलं
भावा तुला पाद्याला वास आला आता पण.
चौऱ्या
म्हणतो
हा
माझ्या
अरे बा.
मग असं खरं सांगत अरे
फुले फुले कापून टाकतो.
लगा इथं सौर्य आल्यापासून वाचायला लागलाय.
वातावरण
कारण की विषय कसा माहितीये काय? अरे, व्हिडिओ चालू आहे त्याच्या आईला. पण काय विषय नाही, आता जरा नाश्ता तेन करतो, जातो पार्टीवाल्या पैसे खाली करतो. चिकन मिळायचं मुश्किल आहे मित्रांनो इथं. चिकन मिळते म्हटलं इथं कुठं तर, पण रस्त्यावर तर नसणार आहे 100%. आतल्या साईडला कुठं तर असेल. आणि चिकन आता जर घेऊन ठेवलं तरी काय विषय नाही.
रेडा बघाय गडसे झालं.
हा, गडशिसाला बघूया. गडशिसाला कधी गेलो नाही, तिथं मिळलं तर मिळून जाईल.
जातो.
बघूया, कुणाला तर विचारा जरा बारीकमध्ये हळू विचार. गुजरातमध्ये कसं आहे, नॉनव्हेज जास्त कोण खात नाही.
आणणार नव्हतो.
हा, अरे म्हैस आली पुढं आपल्या.
तीनशे.
हाली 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 हाल्या हाल्या हाल्या, जाऊ दे गाडी, जाऊ दे, जाऊ दे. मेरी महबूबा जरा सामने से हट जा, जरा तू बाजू हट जा मेरी महबूबा.
बाबा कशाला घेऊन आला मग?
आई गो, का वाजलं रे सौर्या? तू काहीतरी वाईट बोललास बघ. बघूया मित्रांनो, चिकन जर आपल्याला भेटलं तर चिकन घेऊया आपण, त्या विषय नाही. बसवाला आपल्याला ओव्हरटॅक मारायला म्हणून आपण त्याला साईड दिली. चला बघूया काय होतं.
मग
परत काल संध्याकाळी विषय काय झाला, माल्या रोड मधनं गाडी चालवतो तर सौर्या इथं झोपलेला असं आणि मागं माझ्या पेटे होते ना, सौर्या काबरून झोपलेला, मल्ल्या त्याच्या सौर्या साईडला बसलेला. आणि विषय काय झाला, हा हा मग झोपलेलाच की, हा मल्ल्या पण साईडला झोपलेला.
ए, झोपलो होतो मी पण. हा, मी पण झोपलो होतो ना काल.
आणि विषय काय झाला, सौर्या नुसतं 1:30 वाजता झोपलेला आणि ती झोप लागलेली एक अर्धा तास झालता फक्त, म्हणजे सौर्या झोपलेला, मल्ल्या त्या साईडला बसले, सौर्या निवांत झोपले आपलं, मल्ल्या आपलं त्या पोटावर एक हात टाकलाय आणि पाय त्याच्या अंगावर टाकलाय सौर्याच्या. सौर्या कुठं म्हणते, अरे ही काय फालतूगिरी रे. आणि मल्ल्या म्हणते, असू दे ना.
अरे मला तो आता लागला दुखायले. हा, मला माहित आहे कोणीतरी मला म्हटलं.
भावा अनेक सांगतो, व्हिडिओ चालू आहे म्हणून नाही, खरी शपथ सांगायला काय, म्हणलं काल झोपले, काल झोपले काय, रिंग रोडला होतो मी, हे हात किती टाकला, एक्सप्रेसला टाकला हात काय, आणि रिंग रोडला काही झालं माहिती काय, मी आपलं गाडी चालवायली काय आणि सगळं शांत आहे बरं का, आणि म्हणल्या असं उठले काय, असं एकावर हात हात ठेवले आणि डोळे लागले, हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, नाही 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 नाही, एक मिनिट एक मिनिट, अरे काय चालू एक मिनिट, म्हणजे ती कोणतरी बोलायला लागले आपल्या संग, आपल्या संग कोणतरी बोलायला लागले.
पाजला बाबा ह्यो आता पाजलं.
अरे काय बाई
पंखा लावू तू, पंखा लावू तू.
काय चालय?
वातावरण प्रदूषण करायचं काम चालू आहे, दूषित करायचं काम चालू आहे.
अरे आम्हाला पण येते ना पाजायला.
ही जाऊ दे, ही काशी बसल्या, ही कुठली बसण्याची पद्धत आहे? हा? बसला की नीट बसा.
बाबा
काना काना
सर पाजायला लागला भावा आम्हाला. अरे भाई चलते चलते हम कुठल्या घाटात आगे, ताम्हिणी घाट, आंबा घाट, कुंभारली घाट का लोणावळा घाट?
हे अडकलं वाटतं गाडी आहे का?
केरळ हे नाही अडकलं नाही, खड्डा आहे तिथं.
काय?
अरा रा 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 भाई योगा मित्रांनो,
केरळ असा कसा आहे? त्यांना हेडलाईट बदलले वाटतो ना.
तीच रे आपल्या इंडियात ह्यांच्यामुळे अडते सगळं, इंडियामुळे यामुळे अडते. अरे भावा बंद कर रे, कॉपीराईट येते, कॉपीराईट येते, बंद कर की.
कॉपीराईट येते रे. तोंडच बंद पडदे आवाज आला तर बंद येते.
डी डी ओबलाइट डा, अरे ओबलाइट डा वाजाली अजून इथं. भावा आईसोबत सांगतो, कॉपीराईट मुळे माझे दोन व्हिडिओ फ्लॉप झाल्यात.
बंद झालं नाही, कुठे आहे ना ती वाईट.
आई मित्रांनो सिग्नल यायला लागल्या पुढनं. ही अडते रे भावा.
होय.
आपल्या देशात काय जे गाडीला जी कंपनी आहे ते घालत नाहीत.
ती कुठल्या वेगळं लावलंय काय?
हा टाटाची लाईटी लावल्या लागा, साध्या कंपनीच घालायला लागा.
नाही नाही, त्याला बंपर बदलला होतं ना. कसली मशीन आहे?
ए चलो आगे, तरी पॅन दी चल आगे.
काय सपना काय गेले?
मग ते त्याला म्हणते "ओ, चलो होय" म्हणते.
काय मार्केटला माल आणला का येतो?
मित्रांनो बघा, हे असं सिंगल रोड आहे इथं सगळं, असं अडचण होते बघा.
गाणी आलं कोण आलाय?
बारीक बघायला भेटलं तर आपल्या इथं केरळच.
तो का थांबलाय?
अरे जायला
थांबलाय कोण आहे का नाही? का कोण नाही गाडी? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे तुम्ही.
पूल बघू शकता. आईला ते पूल एक पडलाय गुजरातचा, भ्या वाटते आबा पुलांवरून जायला.
ते पुढे येऊन
हे चले आबा हालीत ना लवकर.
खड्डा खड्डा आड पडले.
पूल बघा शकता मित्रांनो कसा आहे. आईला चढ उतरले आबा इकडे म्हणल्या.
बास की किती काढतो व्हिडिओ? पप्पा पण व्हिडिओ काढायला येते, कोणाला पाठवायचं काय माहिती.
व्हिडिओ तयार करतो की सकाळी आलो.
आता मित्रांनो यो बारीक मध्ये चढ आहे आपल्याला, चढ थोडाफार दिसते थोडाफार नाही.
ए, हे बघ. पार्वती आणि
हा मित्रांनो चढ बघू शकता कसला आहे.
काका तिकडे जाता
गाडी आपली चढेन झाल्या, तिसरा गिअर टाकलाय. सेम दुसरा लोणावळा म्हटलं तर चालतंय, पण गाडीत आपल्या 20 टन माल आहे, तरी पण गाडी एवढी कुदायला म्हणजे चढ ह्यो भरपूर आहे, त्यामुळे काही एवढा विषय नाही.
काय?
किसी रोज तुमसे मुलाकात होगी, मेरी जान उस दिन मेरे
ह्याच्या आधी कोणतं गाणं म्हणलं तू?
अरे
साथ होगी, मगर कब न जाने गुजरात आएगी, गुजरात आकर हम राजस्थान जाएंगे.
मगर जरा कश्मीर से तू निकल के गुजरात को आ, देख इधर की हवा.
अरे बरोबर आहे, बरोबर आहे.
हवा नाही ब्रो, इथं पावसाळा आहे तरी पण तुला उकडाली का ना आता? पावसाळा असून काय फायदा नाही, उकडते इथं.
काय विचार त्याला उकाडत का होते असं उकाडत.
अरे
चिरकते पाणी, चिरकते पाणी.
ये बाबा, हे बघ, इथं मी रस्ता बघू शकता. थांबा जरा. स्वाई, स्वाई. हा, आता कसा आहे?
12 किलोमीटर आहे ना?
अजून 12 किलोमीटर लोकेशन आहे मित्रांनो.
जेवायला नाही,
एमटीला गोलीगत तिथं असेल की कंपनी मातीची.
नाही, इकडं नाही. मेन रोडला आहे.
आणि ते डोंगरात धुकं पडले काय रे भावा? असं वाटायला म्हणल्या कराडमधनं राईट टर्न मारून कोकरूड साईडला चाललोय असं वाटतच नाही गुजरातला आली मी.
पावसामुळे वातावरण गार्डन झालं.
मित्रांनो, मल्लू शेटला ये लागले आहेत पार्टीचे फोन, त्यामुळं जाऊया आपण पटदिशी.
10 10 किलोमीटर.
अहो, अजून 10 किलोमीटर पुढे आहे म्हणते. काय खोटं बोलायला आहे.
आ जाने के बाद क्या करते हैं?
आगे आने के बाद राईट टर्न मारने का.
ओके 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 हाँ, चलते हो.
भावा, दुकानदारासंग खोटं बोलून इज्जत घालवला असतो, त्यामुळे आजपासून इज्जत तुला इज्जत.
आणि काय विचार माहिती आहे काय? काय कधी पहिला असताना चाललो. काय निमिष येते इकडे बघ, हे लागलं
ना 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 ना.
लक्षात नाही.
अरे, मला पुढं जाऊ दे की. पंचाट मारी. अरे, एक गोट घेतलं की ताड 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 ताड, एक संग ताड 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 ताड.
ए, वाचवा रे. बोरगाव रेप करायलाय, वाचवा.
गाडी गाडी घेऊन पागल
ए, शांत बसा. तर लगा रस्ता कसला झालाय मोड वाईज लगा. तुम्ही आपलं लगा लागलाय भांडायला.
हर्षद माझा व्हिडिओ करतो काय?
आपण डोंगरात आलो म्हणून पाऊस आलाय ना काय विषय?
होय होय हर्षद.
भरूच से आगे नाही, बोरसद के पास भी एक गिरा है, दो दो गिरा है. आपका नाम क्या है?
अरे, दे दे दे.
मला आणा आणा द्यायला लागला.
ए, मी आणले दुकानातून.
तर मित्रांनो, आता थांबले एका मस्तपैकी पंपवर आणि पंपावर आता मस्तपैकी कांदा टमॅटो कापले आणि चिकन मसाला म्हणल्यावर तुम्हाला कळलं असणार आहे की आम्ही मस्तपैकी चिकन बनवायला लागले. आणि सौरभ भावाला आपल्याला चिकन बनवायला येते, त्यामुळे चिकन बनवायला मदत करतो म्हणला, त्यामुळे चिकन जरा जास्त चांगलं होणार आहे असं आम्हाला वाटायला लागले आणि अशी इच्छा आमची पूर्ण होऊ दे म्हणताय तसं. आणि मल्लून मी काय मागच्या वेळी दोन वेळा केलं होतं थोडा चिकन, त्यामुळे काही विषय नाही, चिकन 100% चांगलंच बनणार. आणि आता पिक्चर बघत बघत बनवा लागले. ह्यो पिक्चर झॉम्बीज आहे, झॉम्बीचा पिक्चर जरा चायनाच आहे आणि हा इंडियाचं, पण जरा बघायला भारी वाटायला लागले म्हणून म्हटलं. आणि पिक्चर नाही, वेब सिरीज आहे ही, त्यामुळे काही विषय नाही. आणि सगळा गबाळ बघू शकता इथं, इथं मसाला आहे, इथं कांदा आहे, इथं पाणी, तिथं काड्यापेटी, मसाला, सगळं सगळं भरलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने चिकन बनवा लागले, त्यामुळं लय लय काय दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण की पिक्चर पण बघायला लागले. पिक्चर बघताना हे चालू केलं की कॉपीराईट येणार 100%. हे तेल थोडं घाला भावा, बस सोड, ए बस.
बस बस
बस बस बस.
बघितलं बघितलं की
बस म्हणल्या मी म्हणते बस, परत ते सगळं तेलकट होते बघ, ताट धुताना पण सगळं त्रास होते आपल्याला. बस सोड, अरे लागलं तर परत घालता येते म्हणल्या. असा विषय आहे. जेवण बनवताना आमची भांडणं होतात, पण मल्ल्या जरा समजून घेत असल्यामुळं सगळं व्यवस्थित होते, कारण की सौर्या पण बायकाड आहे, मी पण बायकाड आहे, त्यामुळं अरे व्लॉग आहे शेवटी, खरं बोललं पाहिजे. हा, मग त्यामुळं असं विषय होते, काय विषय नाही. चला आता मस्तपैकी चिकन बनल्यावर दाखवतो, कारण की तो गबाळ पडलाय आणि जरा पिक्चर पण बघतो. तर मित्रांनो, आता हे आपला राईस, हे आपले चिकन आणि हे आपले रोटी आणि हे बटर आणि हे कांदा आणि हे आपले खाणारी दोन बकासूर सगळे रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. आणि जेवण पण आपलं एकदम एक नंबरमध्ये रेडी झाले आणि आपलं जेवण मस्त झाले. खाऊन तर काय सगळं घरातलं आणलेलं आहे सामान, त्यामुळे सगळं एक नंबर झालेलं असणार आहे. आता आम्ही जेवतो, तुम्ही पण मस्तपैकी जेवून झोपा. आणि त्याची टेस्ट काही सांगू शकत नाही, चांगली झाली असणार आहे. आणि आता पिक्चर लावलाय, छावा पिक्चर लावलाय, मस्तपैकी पिक्चर बघत आता खाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, सबस्क्राईब करा, बाय बाय.